नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रवीण, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी गावाला आलेलो आहे. पावसाचं वातावरण आहे, थोडं हिरवे चालू आहे, धुकं पण पडलेलं आहे जरा. तर आज आपण या व्हिडिओमध्ये माझ्या घरापासला जवळपासचा परिसर आणि त्या असलेला निसर्ग दृश्य हे तुम्हाला दाखवणार आहे. तर आत्ता मी जिथे आहे ते श्री दत्ताचं मंदिर आहे, तिथे आलेलो आहे. तुम्ही सगळी बाजूनी बघू शकताय, सगळीकडे झाडी आहे. इकडे खाली माझं घर आहे आणि मी जिथे आहे तिथे ते दत्ताचं मंदिर आहे. आता मी मंदिराच्या मागच्या बाजूला आलेलो आहे. तुम्ही बघू शकताय मंदिरामागे देखील किती गवत उगवलेलं आहे. इकडं संपूर्ण ठिकाणी झाडी आहे आणि मेन म्हणजे तुम्ही दोन मिनटं फक्त शांत आहे का, पक्ष्यांचा किलबिलाट तुम्हाला ऐकू येईल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय इतकं शांत वातावरण आहे इकडे की क्लिअर पक्ष्यांचा आवाज देखील तुम्हाला इकडे येऊ श येतोय. त्यात म्हणजे इथे लोकवसाहत जरा कमी आहे. इथे खाली दोन घरं आहेत आणि इकडे वरती दोन घरं आहेत आणि बाकीचे जी घरं आहेत ते गावामध्ये आहेत वरती. तुम्ही इथे वाहत असलेल्या पाण्याचा आवाज देखील ऐकू शकताय. तर इकडे वरती वरती हा रस्ता गेला आहे. या इकडे आमचं प्रॉपर गाव आहे, म्हणजे जिथे पूर्ण जास्त लोकं राहतात तिकडे गाव आहे. आणि इकडे वरती तुम्ही बघू शकताय धुकं आलेलं आहे संपूर्ण, डोंगर काही दिसत नाही आहे. आणि तसेच इकडे या साईडला श्री क्षेत्र कुकडेश्वर मंदिर आहे. हा इकडे समोर असलेला हा शंभूचा डोंगर आणि तसेच इथे हा जो समोर आहे ते धुकं आलेलं आहे आणि थोडासा भाग दिसतोय, हा किल्ले चावंड आहे. तर मित्रांनो, इकडे काही एवढी गर्दी नाही, गाड्यांचा आवाज नाही, एकदम असं शांत, मनाला शांती वाटेल, एकदम असं छानसं वातावरण आणि त्यात हा पक्ष्यांचा किलबिलाट. आणि तुम्ही बघू शकताय सगळीकडे हिरवीगार झाडी आहेत आणि त्यात ही अशी दोन चार घरे, किती भारी वातावरण. आणि जे गावाकडे राहतात ना त्यांनाच खरं गावाकडं गावाकडची मजा किंवा जे अनुभव आहेत ते चांगले माहीत आहेत. अजूनही व्हिडिओ बाकी आहे आपली, व्हिडिओ बघत राहा, अजूनही तुम्हाला काही नवीन गोष्टी दाखवणार आहे मी. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे आम्ही चिकूची झाडे लावलेली आहेत. इकडे समोर एक समोर ती हे भात लावलेलं आहे.
हे बघा, इकडे अजून झाडे आहेत चिकूची, त्याचप्रमाणे आंबा, जास्वंद, गुलाब. त्यात आमचं छोटंसं घर, दोन, आणि हे चिंचेचं झाड आहे खूप मोठं आहे, खूप जुने. याच्या खोडामध्ये आमचे आमचे द देवाची मूर्ती आहे एक, म्हणजे खूप जुनी आधीपासून एक बारीक हे आहे मूर्ती. इकडे बघू शकताय, हे आमचं इथं घर आहे गावाकडचं. आता मी आमच्या शेताकडे चाललेलो आहे. तुम्ही बघू शकता असे या प्रकारची छोटीशी वाट, एवढा चिखल, दोन्ही बाजूनी खूप सारं गवत. तरी पण इकडचे लोक शेती करण्यासाठी कसली पर्वा न करता जातात. आणि आपल्या शहराच्या ठिकाणी साधी चप्पल जरी पायातून तुटली तर रस्त्याने चालत नाही, परंतु इकडे या अशा वाटेने देखील लोक जातात शेतात काम करण्यासाठी. तर मी इकडे खाली माझ्या घराच्या खाली आलो आहे. इकडे माझ्या चुलत भावाचं घर आहे. तुम्ही इकडे पण बघू शकताय, सगळीकडेच झाडी, डोंगर आणि मध्ये हे घर. म्हणजे इकडे जन तसं बघायला गेलं तर सगळीकडेच हिरवीगार झाडी वगैरे, शेती आणि त्या त्याच शेतामध्ये घर. तुम्ही बघू शकता किती छान असं वातावरण आहे. आणि ते हा समोर आपला चावण किल्ला उर्फ प्रसन्नगड. तुम्ही बघू शकताय कशा प्रकारचा व्ह्यू आहे. त्याचप्रमाणे इथे फळझाडे देखील आहेत. इथे बघू शकता तुम्ही पेरू लागलेले आहेत. खूप खूप म्हणजे खूप भारी गावाकडचे अनुभव आणि इथले वातावरण. आणि त्याचप्रमाणे तुम्ही इथे बघू शकताय, हे आमच्या इकडे याला शेणकाई म्हणतात. म्हणजे जे गाई गुरे असतात त्यांचे मलमूत्र ते इथे साठवलं जातं, त्याचं खत बनवलं जातं आणि हेच खत शेतीसाठी वापरलं जातं. एकदम काय म्हणतात, नैसर्गिकरित्या तयार केले जाणारे हे खत आहे, ते शेतीला खूप महत्त्वाचं आहे. आणि हा आमचा हिरो, घराची राखणदार करणारा, बघा कसा एकदम ऐटीत बसलेला आहे. घराचे रक्षण करण्याचे काम आमचा हिरो करतोय. कोंबड्यांसाठी खास बांधलेला खुराडा. आणि इकडे आहे ही आमची इकडे शेती आहे. इथे संपूर्ण भात लावलेला आहे आणि त्यात थोडंफार गवत उगवले. माऊ कसं खेळतंय येड.
अजूनही आमच्याकडे काय म्हणतात ते जे सोयीसुविधा उपलब्ध असून देखील आम्ही आम्हाला चुलीवरती स्वयंपाक किंवा इतर कामं करायला अजूनही आवड आहे. तर मित्रांनो बघू शकता ही आमची शेती आहे. आता मला इकडे जायचं आहे आमच्या दुसऱ्या वावरामध्ये. जाण्यासाठी रस्ता नाही आणि त्यात मी चपला घालून आलेलो आहे. तसे आता शेवटी काय म्हणतात शहराच्या ठिकाणी राहून राहून आता चप्पल घालायची सवय झाली. पूर्वी आम्ही बिना चपलांचा चिखलातून या मार्गाने जायचो, आत्ताही जातोय, परंतु आता चप्पल घातली, हातामध्ये मोबाईल आहे आणि व्हिडिओ पण काढायची, त्यामुळे आता मी काही चप्पल काढत नाही. तुम्ही बघू शकताय पूर्ण गाळाने भरलेलो आहे मी. अरे बापरे. तर इकडे आमच्या मातोश्री निदणी करतात. निदणी म्हणजे जे भातामध्ये असे गवत वगैरे आलेले ते काढले जातं. इथे पाणी काढण्यासाठी जागा करते आमच्या मातोश्री. त्याच्यात या भातामध्ये जे हिरो दिसते आधीमध्ये गवत देखील उगवलेलं आहे आणि ते गवत जे काढतात त्यालाच आमच्याकडे निदणी म्हणतात. बाकीच्या भागामध्ये काही वेगळे शब्द वापरले असतील वापरत असतील, काही सांगता येत नाही. तुम्ही बघू शकताय मी आता चिखलातून आलेलो आहे, संपूर्ण पाय भरलेत. हे एक वावर आहे, ते खाली एक आणि हे एक, आणि इथं समोर चावंड किल्ल्याचं दृश्य. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर लाईक कमेंट शेअर करा आणि कोणाला गावाकडे राहायला आवडेल किंवा इकडच्या वातावरणाबद्दल किंवा निसर्गाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो आता मी घरी चाललेलो आहे. तुम्ही बघू शकता जायला रस्ता नाही आहे, परंतु आता इथून आपल्याला जावंच लागेल. घरी जायचं म्हणल्यावर रस्ता काढत काढत किती अडचण असली तरी आम्हाला गावाकडचं वातावरण खूप म्हणजे खूप आवडतं. काही सांग अरे बाप.
ज्याला गावाकडे राहायला आवडेल त्यांनी नक्की एकदा माझ्यासोबत व्हिजिटला या. तुम्हाला पूर्ण गाव आणि इकडचे वातावरण, त्याच्या अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत, तुम्हाला नक्की दाखवेल. इथे तुम्ही विहीर बघू शकताय. ही विहीर आमच्या इथे बाराही महिने चालूच असते. या विहिरीतून पाईपांद्वारे उन्हाळ्यामध्ये शेतीसाठी पाणी वापरले जाते. ही आमच्या घराच्या थोडंसं पुढं आल्यानंतर ही वसाहत आहे, लांगी वस्ती म्हणून. इथे मी माझ्या मित्राच्या त्याच्यासोबत बालपणी खेळायला यायचो. अजून आहेत मित्र मैत्रीण वगैरे, परंतु आता शिक्षणामुळे काही जुन्नरला काही पुण्याला गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता हे इकडे पण वरती भरपूर शेती आहे इकडची. इकडे पाणी जर एखाद्या शेतामध्ये न्यायचं असेल तर या प्रकारे थोडंसं साईडला माती टाकून या असे या प्रकारे शेतीमध्ये पाणी सोडलं जातं. इथे हे जे मागे गुलाबी घर आहे, ममताई निवास, हे आमचं घर आहे. आमच्या इथे हे जे डोंगर आहेत ते तुम्ही एकदा व्यवस्थित नीट बघा. जसं आपण बारीकपणा पणामध्ये जे डोंगराचं निसर्गाचं चित्र काढायचो, त्यात असे दोन निसर्गात काय आपलं म्हणतात त्रिकोणी डोंगर काढून मध्ये आपण नदी काढायचो, त्याचप्रमाणे हे डोंगर आहेत. म्हणजे इथून मी जिथं उभं आहे तिथून या अशा प्रकारचं दृश्य दिसतं. निसर्ग चित्राप्रमाणे दोन डोंगर, मधून धबधबा. आता पाणी आटलेलं आहे त्यामुळे धबधबा वा दिसत नाही, परंतु हे डोंगर दुसऱ्या बाजूने पाहिल्यास त्यांचा आकार वेगळा आहे.